सुप्रभात सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. आपल्या नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सहा सव्वा सहाचं टायमिंग होतं हे आणि बाहेर बऱ्यापैकी उजडलं होतं. आता अलीकडे लवकरच उजडतं, त्यामुळं खूप सारा उजेड पडलेला असतो. तर आता आज मी माझं तुम्हाला नऊ ते सॉरी सहा ते नऊपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. त्या पिरियडमध्ये माझे काय काय कामं असतात किंवा मी काय काय कामं आवरून घेते ते सगळं शेअर करणार आहे. तर हे बाहेर आले मी सकाळी उठल्यावरती आणि तुम्हाला वा बाहेरचं वातावरण दाखवते. बघा किती उजेड पडला होता ह्या टायमिंगला आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं असं सकाळी सकाळी. थोडंसं आभाळ पण आलेलं होतं. इकडं सूर्यदेवाचं दर्शन, कारण ते अजून काही आले नव्हते पण येणारच होते थोड्या वेळात. आणि माझं क्लिनिंग राहिली होती. माझं पहिलं सकाळचं काम असतं की उठलं की बाहेरचं झाडून वगैरे घेणं आणि पुसून घेणं. तर इकडे मी पहिल्यांदा पाणी लावून दिलं, कारण माझं बाकीचं झाडून पुसून वगैरे घेऊपर्यंत तोपर्यंत पाणी तापून होतं. वेदा तर झोपलेलाच होता आता, तो काही एवढ्या लवकर उठत नाही. शाळेचं टायमिंग चेंज झाले, सव्वा एक ते सव्वा पाच टायमिंग आहे स्कूलचं. तर मग त्यासाठी तो उठतो, उशिरा उठतो. तर मग इकडं मी माझं काम आवरून घेतलं आणि फ्रेश झाले.
दिवसाची सुरुवात महाराजांच्या दर्शनाने. ॲक्च्युली दिवा वगैरे लावला नाही कारण पूजा करायची आहे. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी, तर त्यामुळे मग आणखी पूजा वगैरे करायची म्हणून दिवा वगैरे काही लावलेला नाही. तर आधी सगळं आवरून घेणार आणि मग पूजा करणार. तर आधी सगळं आवरून घेणार आणि मग पूजा करणार. तर बघूयात कसं काय मॅनेज होतं, कारण परत दहा वाजता जॉबसाठी पण निघायचं.
आणि इकडे मी किचनकडे आले परत. आज वेदाला आलूचे पराठे पा बटाट्याचे पराठे पाहिजे होते. आज त्याची फरमाईश होती की आई मला आज आलू पराठा दे. तर अलीकडे काय झालं की स्नॅक्सचे पदार्थ वगैरे काही चालत नाही टिफिनला, तर त्यांना दुपारी जेवायचं असतं म्हणून त्यांना प्रॉपर टिफिन द्यावा लागतो. तर आता ह्याला काही दिलं तरी हा टिफिन खात नाही, तो रिटर्न तसाच घेऊन येतो. आता कालच त्याच्या आवडीचंच त्याला मसाले भात हवा होता, तर भात दिला होता. तर त्यातले त्याने दोन तीन चमचेच भात खाल्ला असेल, परत तो रिटर्न घेऊन आला त्याला. कारण तो दुपारी जाताना त्याच्या मम्मीनी बऱ्यापैकी त्याला म्हणजे त्याच्या आजीनी त्याला बऱ्यापैकी जेवू घातलेलं असतं, तर मग त्यांना स्कूलमध्ये भूक लागत नाही लवकर. मग आल्यावरती मग परत जेवत राहतो. तर आज तसं तर डेली मम्मी, आता आम्ही मी जॉबला जाते म्हणून त्याचा टिफिन तर मम्मीच बनवते दुपारी, कारण एवढ्या लवकर टिफिन बनवून ठेवून मग तो व्यवस्थित राहत नाही. तर मग मम्मीच बनवते टिफिन दुपारी तो जेव्हा जातो ना त्यावेळेस, म्हणजे त्याची आजी, माझी आई टिफिन ती बनवून ठेवते. बहिणीचा मुलगा आणि तो एकाच वर्गात आहेत ना, तर दोघांचंही ती तीच कर म्हणजे तिलाच आवरावं लागतं, कारण ती पण जॉबला जाते, मी पण जॉबला जाते, त्यामुळं ती सगळं मॅनेज करून घेते.
आणि इकडे मला भाजी आज बनवायची होती, डाळ बटाटा डाळ बटाटा बनवणार होते. प रात्री मला यायला उशीर झाला म्हणून मग मी भाजीला काही आणलं नव्हतं. तर मग आज घरातलंच काहीतरी बनवायचं ठरलं. तर म्हटलं बटाटे अवेलेबल होते, तर म्हटलं ठीक आहे, आपण जसं डाळ म्हणजे वरण जसं बनवतो तसं वरण बनवून त्यात बटाटे टाकून द्यायची, म्हणजे छान लागते ती टेस्ट. कारण मला आणि माझ्या मिस्टरांना बऱ्यापैकी आवडतं तसं. त्याच्यासोबत भात किंवा चपाती छान लागते. आणि आमच्या घरात वरण चपाती चुरून आवडते, मला आणि वेदाला खूप आवडते वरण चपाती, त्यामुळे मग तसं प्लॅनिंग ठरलं. आणि हे तर काही आलेले नव्हते, हे काही नऊ दहाशिवाय येत नाहीत, त्यांची नाईट असते, त्यामुळे त्यांना दहा तर वाजतातच, नऊ दहा तर वाजतातच सकाळची यायला, तोपर्यंत माझं सगळं होऊन जातं. तर एक साईडला बटाटे उकडून घेतले होते मी आणि इकडं कुकरला डाळ लावायची चाललं होतं. आणि आर्यन आर्यन जाणार होता दुकानात दूध आणायला, तर मी त्याला तेच सांगत होते की दूध घेऊन ये. त्याच मला गाडीचा आवाज आला म्हणून मी पटकन तशीच बाहेर गेले की त्याला सांग सांगायला. तर ॲक्च्युली त्याला अलीकडं गाडी शिकला आहे तो रिसेंटली, तर त्याला गाडीवर दुकानात जायला फार आवडतं, म्हणून तो सारखं सकाळी सकाळचं त्याच्याकडेच असतं हे सगळं, दुकानात वगैरे जाणं किंवा काही लागणाऱ्या वस्तू आणून देणं. तर ठीक आहे, आता पोरं हाताखाली आल्यावरती मग टेन्शन राहत नाही, कारण बऱ्यापैकी कामं ते हँडल करून घेतात. आर्यन म्हणजे माझ्या मधल्या बहिणीचा मुलगा. आणि इकडे मी डाळ वगैरे शिजवून घेतली, ॲक्च्युली कुकर वगैरे लावलेलं मी काही शेअर केलं नाही. आणि नंतर फोडणी द्यायची होती. आता फोडणी बेसिक सगळ्यांना तर माहितीच आहे, तरी पण सांगून देते. दोन तीन चमचे तेल घेतलं होतं, जिरी मोहरी आणि कढीपत्ता. आधी कढीपत्ता नाही, आधी लसूण घालून घेतला आणि मग कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्ता थोडासा लेटच टाकायचा, नाहीतर मग तो जळून जातो. तर ठीक आहे, जशी बेसिक फोडणी आपण डाळीला देतो किंवा वरणाला देतो तशीच फोडणी द्यायची होती. जिरी मोहरी लसूण कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकतो, तर त्याच्याऐवजी लाल तिखट आणि मसाला टाकायचा, जो आपण घरी बनवतो ना तो वाला मसाला. कारण तशी डाळ मला आणि वेदांतला फार आवडते. मिस्टरांचं काही नाही, त्यांना कसंही म्हणजे हिरव्या मिरचीचं किंवा लाल तिखट टाकलेली डाळ अशी दोन्ही ते खाऊ शकतात, त्यांना त्यांचं काही टेन्शन नसतं. तर हळद घातली थोडीशी आणि नंतर मोबाईल पकडायला कोणी नव्हतं म्हणून मी मोबाईल खाली ठेवला आणि मग फोडणी देऊन घेतली. लाल तिखट वगैरे टाकलं आणि मग डाळ टाकली वरतून. आता आम्हाला थोडी घट्ट लागते धा डाळ, तर मग मी तशीच केली, कारण आमच्या घरात सैल डाळ जास्त आवडत नाही. आम्ही तिघंच असतो, पण आम त्यातून वेदांतला तसे एकदम सैल आवडत नाही, मिस्टरांना पण नाही लागत. थोडीशी घट्टच, थोडी नाही बऱ्यापैकी घट्टच लागते.
तर मग इकडं भाजीला फोडणी देऊन घेतली होती आणि पीठ पण भिजवून घेतलं होतं. तर ते पण काही मी शेअर केलं नाही तुमच्यासोबत पीठ भिजवलेलं. तर आता यात मीठ जाईल चवीनुसार, तुम्हाला हवं तेवढं. तर माझ्याकडून बऱ्यापैकी भाजी ही आळणीच होती, कारण मला ते मीठ कमी टाकलेलंच परवडतं, कारण ते आळणी झालं तर निदान वरतून टाकून खाता तरी येते, पण ते मीठ जास्त पडलं ना मग ते टेस्ट सगळी चेंज होऊन जाते. इकडे बटाटे उकडून घेतले होते मी. आता मी बटाटे मॅश नाही करून घेत, तर मी किसून घेते बटाटे, कारण ते मॅश केलं तरी पण मग ते थोडंफार कधी कधी राहून जातं. तर मग इकडे किसून घेतले छानपैकी. आणि आता त्यात मी कांदा वगैरे काही घालत नाही, कारण ते कसं होतं वेदांतला कांदा आणि कांदा असं काही टाकलेलं किंवा कोथिंबीर मग तो खात नाही. तर त्यासाठी मला त्यांनी सांगतानाच रात्रीच सांगितलं होतं, ते कांदा वगैरे काही टाकू नको नुसतं, आणि कमी तिखट बनवून दे, लई तिखट पण नको बनवू. आता त्याच्यासाठी करायचं होतं म्हणून मला ते त्याच्या अंदाजाप्रमाणे किंवा त्याच्या चवीनुसारच मला ते बनवायचे होते. तर मी इकडे बटाटे सगळे व्यवस्थित किसून घेतले आणि तुम्ही कसं बनवता म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. आता दीदीच थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. आणि इकडे त्यामध्ये मग किसून वगैरे घेतले सगळे बटाटे, त्यामध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला, थोडी आमचूर पावडर, मीठ आणि वरतून थोडं कोथिंबीर टाकलं आणि ते छान मिक्स करून घ्यायचं. बाकी कांदा वगैरे नाही टाकत मी, कारण तो खात नाही आणि मग तो काढून टाकतो त्यातून. आणि मग इकडे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोड्या वेळ तसंच ठेवून दिलं. आणि तोपर्यंत मग पोळ्या लाटून घेतल्या, कारण भाजी तर ऑलमोस्ट झालीच होती, उकळी पण आली होती तिला.
बघू शकता किती छान दिसते वरतून.
तर म्हटलं आणखी थोड्या वेळ ती शिजू द्यावी, तोपर्यंत चपात्या लाटून घ्याव्या म्हणून चपात्या लाटायला घेतल्या. तर सकाळचा स्वयंपाक काही एवढा बनवावा लागत नाही, एक सहा सात पाच सहा सहा सात चपात्या खूप होऊन जातात, कारण विकी कधी कधी आल्यावरती लगेच जेवत नाहीत, म्हणजे मिस्टर माझे, आणि ते कधी त्यांच्या मनावर असतं, कधी नाश्ता करून आलेले असतात, कधी नसतात, मग त्यांच्या मनावर ते आले आले जेवतात नाही जेवतात. त्यामुळे मग सहा सात चपात्या होऊन खूप होऊन जातात, कारण मला दुपारी आल्यावर परत जेवण बनवावंच लागतं, कारण त्यांना टिफिन द्यायचा असतो. आणि ते संध्याकाळची नाईट शिफ्टला जायचं म्हटलं तर ते सहा वाजता तर त्यांना जावं लागतं आणि मला पाचला जावं लागतं. तर मला तीन साडेतीन चार वाजता मला जेवण बनवावं लागतं परत.
माझं जे माझा दिवस हा जेवण बनवण्यात जास्त जातो, कारण सकाळचं होतं कुठं नाही, जॉबवरून येते की लगेच मग संध्याकाळी त्यांना टिफिन द्यायचा असतो, त्यासाठी परत बनवावं लागतं, असं होऊन जातं. तोपर्यंत वेदा पण येतो, मग संध्याकाळी त्याला पण काही नाश्त्याला असेल तर मग तो खाऊन घेतो, कारण दिवसभर मग कधी कधी टिफिन प्रॉपर खात नाही तो, तर मग आल्यावरती त्याला भूक लागलेली असते. आणि इकडे मी पोळ्या वगैरे बनवून झाल्या, माझी शेवटची पोळी होती ती. आणि आता मला पराठे बनवायचे होते त्याच्यासाठी. तर तोपर्यंत तो पण उठला होता, ब्रश वगैरे करत होता. म्हटलं आई आता मला पराठे बनवून दे, मला खाऊन पाहायचं आहे घरी की तिखट झालं आहे का, तिखट झालं असेल तर नाही नेणार, नाहीतर तर चांगलं झालं असेल तर घेऊन जाईल. त्याने मला आधीच सांगितलं, म्हटलं आधी मला टेस्ट करायला दे, बघू दे मला तिखट केलं आहेस का. आणि काय होतं यात कांदा वगैरे टाकलेला नस म्हणजे टाक मी तर टाकत नाही, पण कांदा वगैरे असेल ना तर मग मला परा आपला म्हणजे पराठा व्यवस्थित येत नाही, तो फुटत राहतो. तर आता मी तर यात काही कांदा वगैरे घातलेला नाही, त्यामुळे तो प्रॉपर छान होतो पराठा. त्यात आपण जे सारण भरलेलं असतं ते सगळीकडे व्यवस्थित पसरतं. नाहीतर मग आपण जशी नेहमी चपाती लाटतो तशी पूर्ण चपाती लाटून घ्यायची आणि मग त्यावर ते आपण जे सारण बनवलेलं असतं बटाट्याचं ते बनवाय म्हणजे टाक ठेवायचं, पसरवायचं आणि मग नंतर वरतून परत एकदा चपाती दुसरी चपाती बनवून ते पॅक करून घ्यायची. असं केलं मग त्यात सारण पण बऱ्यापैकी जास्त बसतं आणि फुटत नाही चपाती. आता इकडे मी तसं करत नाही, आपण जसं पुरणपोळीला करतो मी तसंच करते. सारण भरून मग लाटून घ्यायचं. जी आपण फोल्ड केलेली बाजू असते ती वरती ठेवायची लाटताना कधी पण, आणि मग लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम छान पराठा, त्यातलं आपण जे सारण भर भरलं होतं ना ते व्यवस्थित सगळीकडं स्प्रेड होतं आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं, नाहीतर मग तो फुटतो. आता मी लाटते बघा तर तो कुठं फुटलेला नाही किंवा काही नाही, एकदम छान व्यवस्थित. आणि मी पराठे मोठे बनवते, कारण छोटं बनवलं ना मग तो तेवढंच खातो आणि मग त्याचं भागत नाही, म्हणून थोडंसं मोठं बनवून द्यायचं. मग जरी एक जरी टिफिनला दिलं तरी त्याचं पोट भरून जातं.
आता हा जो पहिला पराठा बनवला होता तर हा त्याला घरी खायला बनवला होता आणि तूप टाकलं होतं. तूप टाकायचं छान लागतं, पण वेदांतला तूप अजिबात आवडत नाही. माहीत नाही का, म्हणजे तो जसं माझं आहे की मला तूप अजिबात आवडत नाही, मी तूप बिलकुल खात नाही. तूप, दूध, दही हे पदार्थ दुधाचे मला जे आवडत नाही ते त्याला त्याला पण ते आवडत नाही. तूप, दही, दूध हे असं काही तो खात नाही. तर त्याच्यासाठी एक दोन पराठे बनवले, एक तूप लावून केला होता आणि एक तेल लावून केला होता. कारण मला माहिती होतं हा तूप लावलेला काही खाणार नाही, तरी पण मी बनवून ठेवला होता, जर बाय चान्स खाल्ला चुकून तर, पण त्याने नाही खाल्ला तो. आणि बघा किती छान पराठा पण किती छान फुगतो. ॲक्च्युली मला पण ह्या सगळ्या गोष्टी आधी कधी येत नव्हत्या, नंतर माझ्या दीदीने किंवा माझ्या मम्मीने मला नंतर सगळ्या गोष्टी शिकवल्या. बऱ्यापैकी तूप लावलं होतं, पण त्यांनी त्या तूप ज्या पराठ्याला लावलं होतं त्यांनी त्या पराठ्याला हात पण नाही लावला, मला बी नाही खाल्ला. तोपर्यंत मी इकडं दुसरा पण पराठा बनवून घेतला. तोपर्यंत त्याचं पण आवरून होत आलं होतं. तर माझ्या मागे लागला होता, आई मला दे खायला, भूक लागली. सकाळी सकाळी उठल्यावरती भूक लागते. कधी कधी रात्री जेवत नाही, न जेवता झोपतो, कारण साडेपाच सहा वाजता पोटभर नाश्ता केलेला असतो त्याने त्याच्या बाबांसोबत. त्याचे बाबा नाश्ता करून जातात ना जायच्या टायमिंगला, तर तो पण पोट भरून नाश्ता वगैरे करतो. मग संध्याकाळी मी यायच्या अगोदर मम्मीची इथं तो जेवून घेतो. पराठा एक भाजून ठेवला होता मी, दुसरं टाकलं होतं. बघा कुठंही फुटलेलं नाही, एकदम छान आणि सगळीकडे सारण व्यवस्थित पसरलं होतं. भाजी झाली होती, चपात्या पण करून घेतल्या होत्या. आता भात दुपारी गरम गरमच लावणार आल्यावरती. दोन्ही पराठे छान भाजून घेतले आणि त्याला दिले खायला.
फिनिश करणार का सगळा आज? तुझं फेवरेट आहे पराठा?
तर त्याच बघूया काय म्हणतो तो आता.
कोणता पराठा आहे वेदा? कोणता आहे?
गरम गरम
अरे कोणता आहे? आलू पराठा आहे, कोणता आहे?
आलू पराठा.
हां, मजा आहे बाबा तुझी आज. अभ्यास करतो का स्कूलला?
करतो.
बर, चहा पिला तू?
पिलो कधी.
मग आता नाश्ता करतो आणि आंघोळ आता?
हा. आंघोळ आता काही नाही खाल्लं.
बर, तुझा दात कोणी खाल्ला?
दात पडला ना.
पडला?
हा.
बरं घे खाऊन, चल सांग मला खाऊन पटकन कसं झालं. तूप आवडत नाही तुला?
नाही.
छान झालं.
कसं झालं वेदा?
छान झालं.
अरे वा, आवडलं तुला? बरं, आता डब्यासाठी बनवते आम्ही परत. हे फिनिश करून घेतो. हा, ओके, बाय.
आणि मी परत आले किचनजवळ आणि आता त्याच्या टिफिनसाठी बनवायचे होते मला. टिफिनला पण त्याला दोन द्यायचे होते. म्हटलं आई नाही आता आज दोन पराठे दे, आज खूप छान झालेत, मला लय आवडले. जेवण बनवून मला देवपूजा पण करायची होती परत, कारण मग आज संकष्टी, अंगारकी संकष्टी होती आज, म्हणून मग देवपूजा पण करायची. तशी रोजच करते मी, असं नाही स्पेशल दिवशी नाही, पण आज कसं जरा दिवस स्पेशल दिवस होता म्हणून. तर मग इकडं पटकन त्याचं टिफिनचं काय आहे ते सगळं आवरून घेतलं आणि हे नंतरचे दोन पराठे पटपट लाटून घेतले त्याला द्याय देण्यासाठी आणि ना एक माझ्यासाठी लाटून घेतला. मला नाश्ता करायचा होता, कारण मला पण सकाळी सकाळी भूक लागते, म्हणून मी माझ्यासाठी पण लाटला. आज टिफिन तसं टिफिनचं टेन्शन नसतं मला काही त्याचं, कारण मम्मी दुपारी त्याला गरम गरम बनवून देते टिफिनला, त्याला जे हवं असतं ते, कारण तो आणि बहिणीचा मुलगा सोबत जातो एकाच क्लासमध्ये, तर मग त्या दोघांना जे आवडून जे पाहिजे असेल ते मम्मी त्यांना गरम गरम बनवून देते. पण नाही, आणि आज म्हटलं की नाही आई आज मला पराठा बनवून दे तू, तर मी टिफिनला घेऊन जाईल. शाळेचं टायमिंग यांनी चेंज केलं आहे ना, तर सकाळी दुपारी सात ते संध्याकाळी नाही संध्याकाळी एक ते स पाचपर्यंत असतं. बाकीचं उरलेलं पीठ मी काढून ठेवलं, कारण मग मम्मीला म्हटलं की तू परत थोड्या वेळाने लाटून दे, जर हे नाही का नाही व्यवस्थित राहिले तर त्याला परत बनवून देशील, म्हणून मी काही पीठ तसंच ठेवलं. आलोकला पण द्यायचे होते. आणि इकडे मी पूजा करायला घेतली. आज गणपती बाप्पांना दुधाने अभिषेक घातला होता छानपैकी. असं पंचामृत काही नाही बनवलं, पण दूध आणि आणि पाण्याने अभिषेक घातला गणपती बाप्पांना. स्वामी महाराजांना पण अभिषेक घालायचा होता आज. छानपैकी अभिषेक वगैरे घालून घेतला.
आज खूप छान वाटत होतं आजचा दिवस, खूप भारी. आणि आजचा दिवस माझा खूप छान गेला पण, आणि प्रसन्न वाटतं असं सकाळी सकाळी देवपूजा वगैरे केली ना तर मन मनाला छान वाटतं. आणि हे माझं डेली रुटीनमध्ये येतं, मी रोज देवपूजा करते, कारण मला ते त्याशिवाय मला करमत नाही घरात <laughs> देवपूजा नाही केली तर. इकडे छानपैकी आवरून घेतलं आणि आपली छान देवांना वगैरे पुसून वगैरे महाराजांना अत्तर वगैरे लावून गंध लावून छान ही आपली देवपूजा मी पूर्ण केली. आणि बघा आपले देव सगळे कसे छान छान दिसत आहेत. माझं मंदिरवरती अडकवलेलं आहे, तर मला पूजा करायला सगळे देव खाली घ्यावे लागतात आणि मी बसून देवपूजा करते. मला ते छान वाटतं बसून देवपूजा करायला. आणि देवपूजा वगैरे करून झाले आणि आता हे बाहेरून वगैरे तुम्हाला दाखवते एक सगळं किती छान वातावरण झालं होतं. तुळशी मातेची पण पूजा केली, अगरबत्ती लावून वगैरे. दिवा मी एवढ्या उशिरा लावत नाही, कारण मग तो वाऱ्याने राहत नाही, विझून जातो. आणि संध्याकाळी मी नऊ वाजता येते, त्यामुळे मला संध्याकाळी पण दिवा लावणं पॉसिबल होत नाही. ठीक आहे, चालायचंच. बरं, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा गुळवेल आहे बरं का, मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तो गुळवेल आहे, आपला मनी प्लांट असतो तो नाही आहे. तर कोविडमध्ये मी लावला होता गुळवेल, मी नाही मम्मीने लावला होता तो गुळवेल, आणि तो आता मध्ये मध्ये छान आला होता, पण ते वेदाने परत तोडून टाकला. आणि ही दुसरी एक तुळस आहे, ही पण खूप छान उगवली आहे, म्हणजे खूप छान आली आहे, ती चिनी गुलाबामध्ये आली आहे. असं सकाळी सकाळी झाडांपाशी जाणं, जाऊन उभं राहणं किंवा त्यांना हात लावणं हे खूप छान वाटतं मला, तरी प्रसन्न वाटतं. अशी हिरवळ पाहायला मला आवडते बऱ्यापैकी. आणि पावसाळ्यात तेच बऱ्यापैकी असतं, म्हणून मला पावसाळा हा फार आवडतो. इकडे छान दारात रांगोळी वगैरे काढून घेतली होती मी, विकी पण आले होते तोपर्यंत. हळदीचं लेपन केलं होतं दाराला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना धन्यवाद. आणि ही आपली पूजा म्हणजे मंदिराचा मंदिराचा व्हिडिओ परत एकदा तुम्हाला दाखवते. आपले स्वामी महाराज. आजचे मला हे मंदिर माझं नाविलाज आहे, मला मंदिर अडकून ठेवावं लागते. तर चला बाय सगळ्यांना आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.